माझ्या गोड ताई दादांना नमस्कार. तर आज खूप दिवसामधून आपण ब्लॉग बनवत आहोत. ब्लॉग म्हणण्यापेक्षा मालिका बोलूयात, कारण आपल्या या चॅनलवर जे आहे ते फक्त आणि फक्त मालिकाच येत आहेत आणि ज्या मी ओरिजिनलरित्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. सो तुम्ही नक्कीच आपले व्हिडिओ शेवटपर्यंत प पाहत राहा. आत्तापर्यंत जसं सपोर्ट केला तसंच सपोर्ट इथून पुढे सुद्धा करा. चॅनल नवीन आहे, त्याला तुमच्या प्रतिसादाची खूप सारी गरज आहे. सो प्लीज तुम्ही नक्कीच सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉन प्रेस करा. तर आज पाहणार आहोत ठरलं तर मग मालिकेच्या महा एपिसोडमध्ये घडलेला थोडासा भाग. तर त्याच्यामध्ये असं घडलेलं असतं की सायली काही शुद्धीवरच येत नसते आणि अर्जुन सायलीला शुद्धीवर येण्यासाठी खूप प्रयत्न करत असतो आणि तेवढ्यातच घरामध्ये खूप मोठी डेंजर अशी घटना घडलेली असते, ती म्हणजे घरातून प्रतिमा गायब झालेली असते. तर तिला गायब करण्याच्या पाठीमागे जे आहे तो प्रियाचाच हात असतो, कारण प्रियानेच प्रतिमाला सायली म्हणजे हॉस्पिटलमध्ये आहे हे सर्व सत्य सांगितलेलं असतं. तर आता सायलीला बघण्यासाठी प्रतिमा कोणालाही न सांगता घराच्या बाहेर पडलेली असते आणि हॉस्पिटलच्या दिशेने ती चालत असते. परंतु चालत असतानाच तिला आता काही गुंडे अडवं येतात आणि ते आता घरामधील सर्वजण सायलीला म्हणजे हॉस्पिटलमध्ये घरच्यांना फोन करून सांगतात. त्यावेळेस अर्जुनच्या सुद्धा कानावर ही गोष्ट जाते. त्यावेळेस अर्जुन जो आहे तो सायलीसोबतच असतो आणि तिथे आता सायलीला सुद्धा कळतं, मला असं वाटतं कळतं. त्यामुळे सायली थोडासा प्रयत्न करत असते होशमध्ये येण्याचा, परंतु पूर्णपणे आलेलीच नसते. त्यावर अर्जुनला कळतं की सायली प्रतिसाद देते, कारण आपण प्रतिमाचं नाव घेतोय. त्याच्यामुळे आता अर्जुन सुद्धा सायलीला प्रॉमिस करतो प्रतिमाला शोधण्याचा आणि तो तिथून निघून जातो. त्यावेळी आता दहीहंडी चालू असते, त्याच ठिकाणी प्रतिमा काही गुंडांच्या मध्ये असते आणि अर्जुन हंडी वरती चढतो, कारण त्याला माहीत असतं की जर प्रतिमाला शोधायचं असेल तर हंडीवरती थरावरती चढणं हाच एक प्रकार आहे, म्हणजे एक उपाय आहे. त्यामुळे तो वरती चढतो आणि त्याला आता प्रतिमा काही गुंडांच्या मध्ये दिसते. त्यावेळेस तो जोरात प्रतिमा असा ओरडतो, हंडी फोडतो आणि प्रतिमाच्या दिशेने धावतो. गुंड पळून जातात प्रत्येक, परंतु प्रतिमा सुखरूप अर्जुन सोबत येते आणि प्रतिमा आता अर्जुनला सांगते. अर्जुन जो पण प्रश्न विचारतो की तू घराबाहेर का गेली का, ह्या सर्व गोष्टी विचारतो. त्यावेळेस प्रतिमा सांगते की मी सायलीला शोधण्यासाठी घराच्या बाहेर पडले होते. त्यामुळे आता अर्जुन ज्यावेळेस प्रतिमाला सायलीकडे घेऊन जातो त्यावेळेस प्रतिमा सायलीला भेटते. सायली शुद्धीवर नसते, त्याच्यामुळे प्रतिमा दुःखी होऊन रिटर्न जात असते. तेवढ्यातच सायली जी आहे ती आई आई असं बोलून प्रतिमाला वापस बोलवते, म्हणजे सायली शुद्धीवर आलेली असते. आता पाहूयात येणाऱ्या भागामध्ये की सायलीला भूतकाळ आठवतो का, कारण हे पाहणं खूपच रंजक असणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि असेच अपडेट सर्वात आधी आणि रोज पाहण्यासाठी ओरिजिनलमध्ये पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.